अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं गुन्हेगारांना उमेदवारी दिली, बापू नायर असेल, आंदेकर असतील किंवा गजा मारण्याची पत्नी असेल, त्यांना दिलेली आहे. खरं ही लोकशाहीत असं पद्धतीने तिकीट वाटप करणं कितपत योग्य आहे?
शेवट कोणाची पार्श्वभूमी काय आहे यापेक्षा त्या मतदारसंघासाठी, त्या प्रभागासाठी जर कोणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असेल आणि त्या प्रभागातील लोकांची जरी एकमुखी एखाद्याबद्दल जर मागणी असेल, कारण याचा अर्थ त्या प्रभागासाठी तो माणूस मान्य आहे, तो लायबल आहे त्या प्रभागासाठी. त्यामुळे अशा उमेदवारांना चॉईस केलं जातं. शेवट प्रत्येक मेरिट पाहिलं जातं. मेरिट म्हणजे आर्थिक निकष नाही, पण तो सर्वसामान्यांच्या झोपडीपर्यंत जाऊन काम करू शकतो का, सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत काम करू शकतो का, अशा लोकांचा निश्चित विचार होतो. आणि साहजिक जर एखादा माणूस त्याची पार्श्वभूमी काय आहे, पण तो त्या प्रभागासाठी जर एक कुटुंब प्रमुख जर म्हणून राहत असेल तर त्याला संधी दिली जाते.
नाही, परंतु एकीकडं असं म्हणायचं की पालकमंत्री म्हणून आम्हाला पुणे गुन्हेगारी मुक्त करायचं आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं गुन्हेगारांनाच उमेदवारी द्यायची. एकावर तर 3 मर्डरचे गुन्हे दाखल आहेत.
नाही, आता मला तुम्ही विचारलं, सांगितलं तर मी आता ते नाव काढतो आणि मी पोलीस स्टेशनला चौकशी करतो वाटलंच ते नेमकं काय आहे, मग त्याबद्दल मग मी तुमच्याशी बोलतो.
नाही, पण स्वतः मान्य करतायत ते उमेदवार की गुन्हा दाखल आहे, इंटरव्ह्यूमध्ये सांगतायत.
नाही, शेवट कसं असतं ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले. समाजासाठी त्या मतदारसंघातल्या लोकांची मागणी, त्या मतदारसंघासाठी एखादा माणूस जर चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर त्याला संधी दिल्याने काय वावगं ठरणार आहे, त्याला त्या प्रभागाचा विकास करायचा आहे ना.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.